शिर्डीसह तालुक्यात अग्रगण्य असलेली सर्वात मोठी पतसंस्था म्हणून नावाजलेली साई समर्थ सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या असून नूतन चेअरमन म्हणून बाळासाहेब ओस्तवाल तर व्हाईस चेअरमन म्हणून सौ वैशाली बाळासाहेब नागरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित संचालक मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे शाल व पुष्पगुच्छ देत अभिनंदन करण्यात आलं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रावसाहेब खेडकर यांनी काम पाहिले, तर संस्थेचे संस्थापक चेअरमन शिवाजी गोंदकर यांच्यासह सर्व संचालक मंडळ, पतसंस्थेचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. तसेच मावळते चेअरमन तुकाराम गोंदकर यांची नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
रोजी श्री साई शिर्डी शहरातील नवे तालुक्यातील अग्रगण्य संस्था श्री साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था याचं नवीन नवनिर्वाचित संचालक मंडळ आज आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन आज अधिकारावर येत आहेत. मी मावळता चेअरमन म्हणून प्रथम सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. इथून माग संस्थेची स्थापना शिवाजीराजे गोंदकर यांच्या हस्ते झाली. एक छोटंसं रोपटं त्यांनी लावलं होतं, त्याचं वृक्षात रूपांतर झालं, आता त्याचं महावृक्ष होतोय. नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि नवनिर्वाचित जे आपले संचालक मंडळ आहे, त्यांच्यावर आता ही जबाबदारी आहे का या वृक्षाचं महावृक्षात रूपांतर करायचं. जेवढी शक्य आहे तेवढी साथ देऊन सहकार पुढे न्यायचा आहे, संस्था पुढे न्यायची आहे. आणि या कामामध्ये संस्थेच्या कर्मचारी वृंदाचा सिंहाचा वाटा आहे.
शिर्डी शहरातील आणि तसेच राहता तालुक्यातील अग्रगण्य असलेली आपली श्री साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेची नुकतीच निवडणूक पार पडली. नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आलं आणि आज आपल्या राहता तालुक्यातील सहकार खात्याचे माननीय खेडकर साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी राजेंद्रजी सदाफळ, यांच्या उपस्थितीत ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून खेडकर साहेब यांनी कामकाज पाहिलं आणि आज नवनिर्वाचित चेअरमन श्री बाळासाहेब मनसुख शेठ ओस्तवाल यांची निवड झाली, चेअरमन म्हणून निवड झाली. त्याचप्रमाणे सौ वैशालीताई बाळासाहेब नागरे यांची व्हाईस चेअरमनपदी नियुक्ती झाली. बिनविरोध ही नियुक्ती झालेली आहे. मावळते चेअरमन माननीय तुकाराम पाटील गोंदकर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. श्री साई समर्थ नागरी ही पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करत आलेली. 2001 2000 साली ही स्थापना झाली, त्यावेळेला वाटलं नव्हतं की अतिशय एवढी मोठ्या प्रमाणात ही संस्था हिची वाढ होईल, एवढी मोठी झेप घेईल असं वाटलं नव्हतं. परंतु शिर्डीतील म्हणजे शिर्डी आणि शिर्डी परिसरातील तालुक्यातील सर्वच ग्राहकांनी अतिशय चांगला विश्वास ठेवला, खातेदारांनी चांगला विश्वास ठेवला, संचालक मंडळाने सुद्धा अतिशय चांगलं जबाबदारीने कामकाज केलं. त्याचप्रमाणे हा जो आपल्या संस्थेचा कर्मचारी वृंद आहे, त्याचप्रमाणे मॅनेजर आपले सापिगे साहेब यांनी अतिशय चांगलं कामकाज केलं. सहकार खात्याने घालून दिलेले सगळे नियमाटीचं पालन केलं आणि म्हणूनच ही संस्था आज अतिशय मोठ्या प्रमाणात विकसित झालेली आहे.
साईबाबांच्या पावन नगरीमध्ये श्री साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्थेच्या आज नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड करण्यात आली. त्या निवडीमध्ये बाळासाहेब ओस्तवाल यांना चेअरमनपदी निवड झाली व सौ वैशाली बाळासाहेब नागरे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. आज ही पतसंस्था शिर्डीमध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये सर्वात मोठी पतसंस्था मानली जाते आणि या संस्थेचे चेअरमनपद बाळासाहेब ओस्तवाल यांना देण्यात आलेलं आहे. आज निवडणूक अधिकारी आले, त्यांनी ही निवड केली. या निवडीमध्ये सर्वांच्या एकमताने निवड झाली. आम्हाला आनंद वाटला आणि हा कारोबार ही नवीन नवनिर्वाचित संचालक मंडळ पुढे चालवतीलच व आणखी मोठ्या प्रमाणात संस्था कशी होईल याचा सर्व विचार करतील. आम्ही एक मिळून काम करणार आणि करत आलेलो आहोत, ते पण सुद्धा करणार आहोत. संस्था ही राहत्या तालुक्यात एक नंबरची आहे. आम्हाला अजून इथं मोठी भरभराट करायची आहे. तर सर्व ग्रामस्थांना, व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की आपण सर्व व्यवहार आमच्या संस्थेमध्येच करावे, ही एक त्यांना.
जे चेअरमन व्हाईस चेअरमन होते पहिले, त्यांनी माझी निवड केली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार. यानंतर जे
येईल याच्यानंतर की आम्ही पुढील 5 वर्ष आम्ही भरभराटीत नेऊ.
साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित शिर्डी, तालुका राहता या संस्थेची सन 2023-24 ते 2028-29 या कालावधीसाठी संचालक मंडळ निवडणूक दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी बिनविरोध पार पडलेली आहे. त्यानंतर आज या ठिकाणी संस्थेच्या कार्यालयामध्ये नूतन संचालक मंडळामधून पदाधिकारी निवड म्हणजे चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड या ठिकाणी झालेली आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीनंतर संस्थेच्या सर्व संचालक मंडळाची या ठिकाणी संस्थेच्या आर्थिक पत्रकावरून देखील मिटिंग या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर राहता तालुक्यामध्ये एकूण 65 पतसंस्था आहे. त्याच्यामध्ये ही जी संस्था आहे श्री साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था, ही तालुक्यातील सर्वात मोठी पतसंस्था आहे. संस्थेचं रजिस्ट्रेशन 2000 साली झालं आहे. म्हणजे 24 वर्षामध्ये जर संस्थेचं जर आपण आर्थिक प्रगती जर या ठिकाणी पाहिली तर संस्थेमध्ये जवळजवळ 9313 एवढे सभासद आहे. त्याच्यामध्ये संस्थेचं जर स्वनिधी जर आपण पाहिला तर या ठिकाणी 13.5 कोटी एवढा स्वनिधी आहे आणि स्वनिधीच्या प्रमाणात 12 पट जी ठेवी घेण्याचं मर्यादा आहे ते देखील संस्थेने उल्लंघन न करता या ठिकाणी संस्थेच्या जर आपण ठेवी पाहिल्या तर त्या जवळजवळ 147 कोटी एवढ्या झालेल्या आहे. आणि संस्थेने शासनाने ज्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत CRR SLRच्या त्या देखील पाळलेल्या आहे. आवश्यक निधीची गुंतवणूक संस्थेने बँकेमध्ये केलेली आहे. राखीव निधीची 100% त्या ठिकाणी गुंतवणूक तरतुदीच्या अगेन्स्ट बँकेत संस्थेने केलेली आहे. CD रेशोचं आदर्श प्रमाण त्या ठिकाणी संस्थेने ठेवलेलं आहे आणि थकबाकीचं जे प्रमाण आहे ते पण संस्थेचं व्यवस्थित त्या ठिकाणी आहे. संस्थेचा आवश्यक नफा देखील आमच्या क्रायटेरियानुसार त्या ठिकाणी फुलफिल आहे. CRR योग्य आहे, आस्थापना खर्चाची टक्केवारी देखील योग्य आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं कामकाज यापूर्वीच्या संचालक मंडळाने या ठिकाणी संस्थेचं केलेलं असल्यामुळं संस्थेचा आर्थिक जो अग्रलेख आहे तो या ठिकाणी तो वाढत चाललेला आहे. अशाच प्रकारचं काम भविष्यात देखील या संस्थेच्या संचालक मंडळ आणि पदाधिकाऱ्यांनी करावं असं या संस्थेचा निबंधक म्हणून या ठिकाणी मी या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.